विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय मंत्री मिलिंदजी परांडे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल, आजची ही प्रेस कॉन्फरन्स काय विषय होता?
एकतर राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन हिंदू धर्माचा, हिंदू समाजाच्या आस्थेचा, आमच्या इतिहासाचा जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही बोलत होतो. त्यांनी ब्राऊन युनिव्हर्सिटीच्या इंटरव्ह्यूमध्ये आपला सगळा हा जो पौराणिक इतिहास आहे तो काल्पनिक आहे आणि सगळे पौराणिक महापुरुष जे होते आणि प्रत्यक्ष भगवान श्रीरामांबद्दल ते सुद्धा बोलले, हे सगळे काल्पनिक पात्र आहेत. आज करोडो करोडो हिंदूंच्या आस्थेचा त्यांनी अपमान केलेला आहे. पण ह्याच्यामध्ये आश्चर्य याकरता नाही आहे की Congress ची हीच भूमिका सतत राहिलेली आहे. त्यांनी रामसेतूच्या आंदोलनाच्या वेळेससुद्धा भगवान श्रीराम हे काल्पनिक आहे, रामायण काल्पनिक या गोष्टी मांडल्या होत्या. आणि खरं म्हणजे हिंदूंचा आणि भगवान श्रीरामांचा अपमान करून कोणीही यशस्वी होऊ शकत नाही. ही सत्ता लोलूप अशा प्रकारचे हे लोक आहेत आणि म्हणून यांना खरी जी शिक्षा आहे ती शिक्षा हीच आहे की यांना सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे. आणि हिंदू समाजाने यांची ही अशी जी मुक्ताफळं ते उधळत आहेत त्यामुळे यांना सत्तेपासून दूर ठेवून यांना ही सजा दिली पाहिजे.
बिलकुल. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून नेहमी बोललं जातं की प्रभू श्रीराम म्हणजेच केवट आणि शबरी हे समाजातले शेवटचे घटक आहे, त्यांना सुद्धा समाजासोबत सदैव राहिलं पाहिजे म्हणून प्रयत्न असतात. आणि दुसरीकडे आतापर्यंत जातनिहाय जनगणनेवर आपला आक्षेप होता आणि आता केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण संपूर्ण देशात जे आहे जातीय जनगणना करण्यात येणार असं सांगितलं जात आहे. याकडे आता आपली भूमिका काय?
विश्व हिंदू परिषद सतत हीच भूमिका मांडत आलेलं आहे की जाती, भाषा, पंथ, संप्रदाय याच्यावरती उठून हिंदू समाजाने एकात्म होऊन राहिलं पाहिजे. ही आमची नेहमीची भूमिका आहे. त्या भूमिकेवर आम्ही अजूनसुद्धा ठाम आहोत. पूर्वी जे लोक मागणी करत होते की हिंदू समाजाची जातीनिहाय जनगणना व्हावी, आत्ताची जी केंद्र सरकारने घोषणा केली आहे ते संपूर्ण लोकसंख्येची आणि संपूर्ण समाजाची, ज्याच्यामध्ये सगळे आले, ही जातीनिहाय जनगणनेची घोषणा आहे. त्यामुळे दोघांमध्ये अंतर आहे.
बिलकुल. औरंगजेब कबर जी झाली त्यानंतर पूर्ण वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं आणि गढूळ झालं असं बोललं जात आहे. त्याला कारण विश्व हिंदू परिषद असं सांगितलं जात आहे. आणि नागपूर शहरात झालेली दंगल आणि एकंदरीत आता पुलवामा किंवा बांगलादेश हा सगळा जो विषय झाला त्या संपूर्ण घटनेबद्दल, हिंसेबद्दल आपलं काय मत?
कसं आहे की वातावरण विश्व हिंदू परिषदेमुळे गढूळ झालेलं नाही आहे, औरंगजेबामुळे वातावरण गढूळ झालेलं आहे. विश्व हिंदू परिषदेमुळे वातावरण चांगलं झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, या देशाचा, या समाजाचा, महाराष्ट्राचा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आहे. आमचा आदर्श कधीही औरंगजेब असू शकत नाही. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा कुठलाही अपमान हा कुठलाही स्वाभिमानी हिंदू समाज, देश कधीही सहन करणार नाही. त्यामुळे या ज्या घटना घडताना दिसतात त्या घटना म्हणजे कोणाला औरंगजेब मोठा वाटतो आणि कोणाला छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज मोठे वाटतात या विचारधारेतला संघर्ष आहे. मुसलमानांच्या एका वर्गाला असं वाटतंय की आपण हिंसा करून हिंदू समाजाला घाबरवू शकतो, ही त्यांची खोटी कल्पना आहे. असं कधीच घडणार नाही आहे. हिंदू समाजच या देशामध्ये जिहादी हिंसेची कबर खोदून राहील.
बिलकुल. काही हिंदू कार्यकर्ते नागपूर शहरातले सुद्धा, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासनाने जे आहे वॉर्निंग दिले आहे किंवा त्यांच्यावर सुद्धा धारा लावण्यात आली. कार्यकर्त्यांवर सतत होणाऱ्या हे जी जबरदस्ती आहे, या जबरदस्तीला काय म्हणाल?
विश्व हिंदू परिषदेचा बजरंग दलाचा कार्यकर्ता सर्व कष्ट सहन करून देशाधर्माचं काम करायला तयार आहे. तो या गोष्टींना घाबरणारा नाही आहे. आवश्यक जे काही प्रशासनिक गोष्टी आहेत त्याच्या प्रयत्नांमध्ये आम्ही लागलेलो आहे, पण अशा सगळ्या घटनांमुळे कार्यकर्ता काम करायचं थांबेल किंवा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचं थांबेल असं कधीच घडणार नाही.
बिलकुल. आता मॉकड्रिलला घेऊन सुद्धा खूप चर्चा होते आहे की मॉकड्रिल हे नुसतं नाटक आहे, भाजपला सवय आहे छोट्या छोट्या गोष्टींचंही इव्हेंट करायचं, तर मॉकड्रिल पण इव्हेंट आहे. हा इव्हेंट आहे की याची गरज आहे?
जसं कावीळ झालेल्यांना सगळं पिवळं दिसतं, तसं ज्यांना हिंदुत्वाचा विरोध करायचा आहे त्यांना प्रत्येक घटना ही त्याच चष्म्यातून दिसते. खरं म्हणजे आज जी संवेदनशील परिस्थिती आहे ज्याच्यामध्ये कदाचित युद्ध होण्याची शक्यता आहे आणि म्हणून समाजाची देशाची सिद्धता करणं ह्याच्यातच शहाणपण आहे. आणि म्हणून केंद्र सरकारने ही जी घोषणा केलेली आहे मॉकड्रिलची, त्याच्यामध्ये एक देशभक्त संघटन, एक जनसंघटन म्हणून विश्व हिंदू परिषद सुद्धा सहभागी होते. आमचे युवा कार्यकर्ता बजरंग दल दुर्गा वाहिनीचे देशभर ह्याच्यामध्ये सहभागी होतील आणि समाजाने सुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, ह्याच्याकरता आम्ही प्रयत्न करू. अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा अशा प्रकारचे ट्रेनिंग हे खूप महत्त्वाचं आहे, कारण सर्व सुरक्षा एजन्सी हेच म्हणत आहे की भारतामध्ये पाकिस्तान आणि बांगलादेशचे स्लीपर सेल्स आहेत आणि म्हणून अशा युद्धजन्य परिस्थितीमध्ये अंतर्गत सुरक्षेचे सुद्धा अनेक प्रश्न उद्भवू शकतात आणि म्हणून समाजाला सजग करणं, जागरूक करणं, त्याची सिद्धता वाढवणं हे अत्यावश्यक आहे. त्याच्या दृष्टीने आम्ही या सगळ्या कामाला सपोर्ट करू.
म्हणजेच जसं आपण म्हणतो की संघाचा स्वयंसेवक किंवा आपला पूर्ण हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते आहे, जिथे जिथे गरज असेल तिथे तिथे आम्ही, म्हणजे जिथे जहा कम है वहा हम हेच्या भूमिकेत असतात, तर या युद्धस्थितीत पण ते तसेच राहतील.
या सगळ्या विचार परिवारांनी नेहमी देशाच्या भक्तीचंच काम केलंय, देशाच्या रक्षणाचंच काम केलंय, तेच आम्ही पुढे सुद्धा करत राहू.
बिलकुल.
धन्यवाद.
येणारा काळ हा युद्धाचा काळ राहील आणि संपूर्ण युद्धाच्या काळात जी विश्व हिंदू परिषदेची रचना आहे किंवा जो काही कन्सेप्ट आहे तो मुख्यत्वे आज तिथे ठेवण्यात आला आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.